सोलापूर शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात जवळपास 170 प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाली आहे. सर्व बाधितांना छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सर्व प्रशिक्षणार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
सोलापूर पुणे महामार्गावरील केगाव इथल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात मंगळवारी संध्याकाळी जेवणानंतर ही घटना घडली आहे. प्रशिक्षणार्थींना उलट्या, जुलाब आणि मळमळ होऊ लागल्याने बाधितांची संख्या झपाट्याने 170हून अधिक झाली. सर्वांना तातडीने सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आलंय. डॉक्टरांच्या माहितीनुसार 15 जणांवर अजूनही उपचार सुरू आहेत. उर्वरितांची प्रकृती स्थिर आहे. केंद्रात सध्या 1400हून अधिक प्रशिक्षणार्थी असून जेवणाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. आरोग्य विभाग आणि यंत्रणा विषबाधेच्या कारणाचा शोध घेत असून पोलीस दलात खळबळ माजली आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल 5:30ला सुरू झालेलं होतं आणि जवळपास 6 ते आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास 1350 पोरं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील जवळपास 170 आपण माहिती घेतली असते, 170 पोरांना मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास 15 पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहे. OPD बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.